हॅलो फ्रेंड, नमस्ते. स्वागत आहे आजच्या ब्लॉगमध्ये. आणि आज आहे सशक्ती संमेलन, स्त्री सन्मानाचा कार्यक्रम आहे, सन्मान स्त्री सामर्थ्याचा कार्यक्रम आहे. म्हणजे आठ मेला महिला दिन झाला ना, त्यानिमित्त आज कार्यक्रम आहे अकरा तारखेला. तर पूर्ण ब्लॉग बघा, मी हॉल दाखवते. आम्ही वहिनी आणि मी आलेली आहे. म्हणजे सर्व अशा लेडीज आहेत ज्या कामं करतात ना, त्यांच्यासाठी सर्वांसाठी हा कार्यक्रम आहे आणि दुसऱ्या पण यांच्यासाठी आहे. तर ब्लॉग कंटिन्यू करा, बघा कसा होतो हा कार्यक्रम. हा बघा हॉल पूर्ण लेडीजने पॅक भरलेला आहे. केवढा मोठा हॉल आहे. जवळजवळ या हॉलमध्ये पंचवीस ते तीस लेडीजना आमंत्रण दिलेलं आहे. तीस हजार, पंचवीस ते तीस हजार लेडीजला आमंत्रण दिलेलं आहे हॉलमध्ये. हे बघा किती मोठं आहे. हे बघा आमच्या सोबतच्या ह्या आहेत, नीताताई आहेत हे. आणि हे बघा, हे कुठला डान्स आहे नीताताई तुमचा?
कोळी नृत्य, कोळी डान्स.
हो हा, नृत्य करणार आहे ते कोळीवरती आणि खूप छान नटून आले, खूप सुंदर दिसत. हो ना, त्यांचा बचत गट आहे, पण आम्ही एकत्रच आहे. हा, हे पण ह्या सर्व मैत्रिणी आहे आणि सर्व आम्ही स्टाफ आहे. हा नाही हो, ब्लॉग शूट करते. हा हा, आमच्या ट्रेनर मॅडम इथं बसलेले आहेत. कुठं बसायचं होतं ना मॅडम तुम्ही? इथं बसलेले आहे. सर्व आले, सर्व आले. हम्म हे बघा, आता बसायला जागा मिळाली. एवढ्या वेळची नुसतं फिरत होतो आम्ही चेअर शोधायला. वहिनीला जागा होती, मला नव्हती. आता मिळाली फायनली जागा आणि पुढंच मिळाली. इथं छान आता काय काय कार्यक्रम होणार आहे काय माहिती. दोनचा टायमिंग होता, आता चार वाजले तरी अजून कशाचीच सुरुवात झालेली नाहीये.
या शक्ती संमेलनास उपस्थित असलेल्या सगळ्या आपल्या शक्ती स्वरूपींना विनंती आहे की पुढील जे सोफे ठेवलेले आहेत ते मान्यवरांसाठी आहेत, त्यामुळे मान्य भाईंदर महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक सन्माननीय महोदय श्री राधा विनोद शर्माजी यांचं आगमन झालेलं आहे.
छान वाटतं. आम्ही फर्स्ट टाइम वहिनी, होय कसं वाटतं फर्स्ट टाइम? हा भारी वाटतंय. कधी बाहेर नाही पडलो ना.
जोरदार टाळ्यांनी मैत्रिणींनो आपण त्यांना मानवंदना देऊया. आपल्या नवनिर्वाचित आयुक्त महोदयांचं स्वागत करूया. स्वागतम सुस्वागतम. आम्ही आपले सहर्ष सहर्ष स्वागत करीत आहोत. Welcome sir. उपस्थित झालेल्या सर्व मान्यवरांचं देखील स्वागत. आयुक्त महोदय दीप प्रज्वलनाने कार्यक्रमाला सुरुवात करत आहोत. संमेलनाचा शुभारंभ आपण दीप प्रज्वलनाने आणि सरस्वती पूजनाने करत आहोत. सर्व मान्यवरांनी दीप प्रज्वलनासाठी उपस्थित राहावं ही विनंती. चराचराला उजळवण्याचे सामर्थ्य असणाऱ्या प्रकाशाचे पूजन करूया. चला दीप प्रज्वलन करूया. एक ज्योत मांगल्याची प्रकाश पसरो उन्नतीचा, एक ज्योत स्नेहाची प्रकाश पसरो प्रेमाचा, एक ज्योत प्रेरणेची प्रकाश पसरो तेजाचा सरस्वती पूजन होत आहे. विद्येची देवता सरस्वतीचे पूजन करूया. हंसवाहिनी सरस्वतीच्या पदकमली रमते, आपले मन पावन होते. सगळ्या सभोवतालच्या या मंगल वातावरणामध्ये, मंगल लहरींमध्ये मी मान्यवरांना मंचावर येण्याची खाली बसावं ही विनंती. हर्षभराने आणि उल्हासित मनाने आम्ही आपले सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहोत.
हॅलो.
मीरा भाईंदर महानगरपालिका कार्यक्षेत्रात कार्यरत असलेल्या सर्व महिलांचं विशेष शुभेच्छा.
हाँ,
आदिशक्ती तू, प्रभूची भक्ती तू, घराघरातील प्रगती तू, देशाची उन्नती तू.
अच्छा, जाओ ना फिर, जाओ ना,
मीरा भाईंदर महानगरपालिका महिला व बालकल्याण विभागातर्फे सर्व जमलेल्या कर्तव्यदक्ष महिलांना मनपूर्वक शुभेच्छा.
जाओ. बघा हो.
या महिला दिनानिमित्त आपण जागतिक महिला दिनानिमित्त हा सप्ताह साजरा करत आहोत.
हा एक त्यांच्या सुनीचे ओळखीचे आहे, ते म्हटले की पुढे बसायला गेली नाही प्रीती.
या अंतर्गत हा स्नेहसंमेलन मेळावा संपन्न होत.
हा.
कुरु मे देव शुभकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. राज्यगीताला सुरुवात करत आहे. राष्ट्र माझा गर्जा महाराष्ट्र माझा, जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. देवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, देवा वरदा कृष्ण कोयना.
अतिरिक्त आयुक्त महोदय धन्यवाद. सन्माननीय अतिरिक्त आयुक्त महोदय डॉक्टर श्री संभाजी पानपट्टे साहेब यांचं स्वागत माननीय उपायुक्त मुख्यालय महोदया कल्पिता पिंपळे मॅडम यांनी करावं अशी मी विनंती करते आहे. सन्मानित होत आहेत अतिरिक्त आयुक्त महोदय डॉक्टर श्री संभाजी पानपट्टे साहेब. धन्यवाद सर, धन्यवाद मॅडम. सन्माननीय सहाय्यक आयुक्त पाहुणे मंडळी, आपले व्याख्याते आपल्याला प्रबोधन आयुक्त मुख्यालय सन्माननीय महोदया कल्पिता पिंपळे मॅडम यांचं स्वागत माननीय अतिरिक्त आयुक्त महोदय डॉक्टर श्री संभाजी पानपट्टे साहेब करतील अशी मी त्यांना विनंती करते. सन्मान होत आहे महोदया कल्पिता पिंपळे मॅडम, उपायुक्त मुख्यालय. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे मैत्रिणींनो. धन्यवाद सर, धन्यवाद मॅडम. सर्व उपस्थित अधिकारी वर्गाचा आम्ही स्वागत करत आहोत. पुढील सन्मानाकडे आपण वळत आहोत. आमंत्रित पाहुण्यांचं आपण स्वागत करणार आहोत. मंडळी, या स्नेहसंमेलनाचं औचित्य साधून महिलांना मार्गदर्शन करण्यासाठी काही ख्यातनाम पाहुणे मंडळी आपण आमंत्रित केली आहे. स्वागतासाठी मी माननीय डॉक्टर स्मिता भामरे, स्त्रीरोग तज्ज्ञ, वेल वुमन वेल वुमन क्लिनिकच्या संस्थापक यांना आमंत्रित करते की त्यांनी मंचावर यावं. त्यांचा सन्मान देखील कल्पिता महोदया कम कल्पिता पिंपळे मॅडमच करतील. सन्माननीय उपायुक्त मुख्यालय सन्मानित करत आहेत डॉक्टर स्मिता भामरे, स्त्रीरोग तज्ज्ञ यांना. धन्यवाद मॅडम. पुढील स्वागत श्री एस आर साळुंखे यांचं होणार आहे. मॅडम, ते सर्टिफाईड फायनान्शियल प्लॅनर आहेत. त्यांचा सन्मान करण्यासाठी मी अतिरिक्त आयुक्त महोदय सचिन बांगर सरांना विनंती करते की त्यांनी श्री एस आर साळुंखे यांचा सन्मान करावा. Shri S R Salunkhe certified financial planner आहेत, सत्यम india इन्व्हेस्टमेंटचे. आता स्वागत होत आहे माननीय श्री हेमंत राठी यांचा अध्यक्ष, हे अध्यक्ष रामबंधू मसाले उद्योगाचे माननीय हेमंत राठी साहेब यांचं स्वागत महोदय अतिरिक्त आयुक्त संभाजी पानपट्टे साहेब करतील अशी विनंती आहे. पुढील स्वागतासाठी माननीय महोदया वैशाली स्वरूप मॅडम यांना मी आमंत्रित करते आहे. धन्यवाद सर, thank you. पुढील स्वागत माननीय महोदया वैशाली स्वरूप यांचं होणार आहे. इलेक्ट्रोफाईन रिसायकलिंग प्रायव्हेट लिमिटेडच्या त्या उद्योजिका आहेत, त्यांचं स्वागत कल्पिता कल्पिता पिंपळे मॅडम सन्माननीय, आमच्या Vaishali Joshi madam, sorry Deepali Joshi madam, sorry, धन्यवाद. आणि हे प्रास्ताविक आपणासमोर मांडणार आहेत मीरा भाईंदर उपायुक्त मुख्यालय महोदया Kalpita Pimple madam. Please madam.
अशा सावित्रीबाई फुले यांना वंदन करून आणि इथे मंचावर उपस्थित असलेले आपले आयुक्त तथा प्रशासक माननीय राधा विनोद शर्मा साहेब, अतिरिक्त आयुक्त संभाजी पानपट्टे साहेब, अतिरिक्त आयुक्त बांगर साहेब, सिटी इंजिनियर खांबीत साहेब, इथे ज्या तज्ज्ञांना आपण बोलवलेलं आहे, जे तज्ज्ञ आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत ते सगळे तज्ज्ञ वक्ते वक्ती आणि ह्या उपस्थित असलेल्या सगळ्या महिला अधिकारी आणि ज्या मोठ्या संख्येने उपस्थित आहेत अशा आमच्या सर्व महिला भगिनी यांना माझं सादर नमस्कार. आजचा आपण शक्ती संमेलनासाठी आपण उपस्थित आहात, मोठ्या संख्येने उपस्थित आहात, खूप अभिमान वाटत आहे. आज आपण जे आठ मार्च दोन हजार पंचवीसला जागतिक महिला दिन आपण सेलिब्रेट केलं आणि तो दिवस आज आपण महानगरपालिकेच्या वतीने आज आपण साजरा करत आहोत. ह्या साजरा करण्यामागचा उद्दिष्ट एक आहे की आज आपल्याला आपल्या प्रगतीसाठी आवश्यक असलेलं ते म्हणजे चार बाजू. त्या चार बाजू म्हणजे कोणत्या, तर आपण पहिल्यांदा आपल्याला आपल्यासाठी कोणते कायदे आहेत ह्याचं ज्ञान असणं आवश्यक आहे. त्यानंतर आपलं आरोग्य आपण कसं जपायला पाहिजे त्याचंही आपल्याला ज्ञान असणं आवश्यक आहे. आपण फायनान्शियल वित्तीय प्रगतीसुद्धा आपल्याला साधता आली पाहिजे आणि हे साधण्यासाठी आपल्यामधली उद्योजिका कशी जागृत होईल ह्यासाठीच आज आपण चर्चासत्राचं आयोजन केलेलं आहे. आणि ह्या चर्चासत्राचं आयोजनमध्ये मध्ये आपल्याला सांस्कृतिक कार्यक्रमाचाही लाभ घेता येणार आहे. माझ्या महिला भगिनींनो, आपल्याला
पर्यवेक्षका बालविकास प्रकल्प खूप कामं असताना देखील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेकरता अतिशय कर्तव्यदक्ष कामगिरी त्यांनी बजावलेली आहे.
सांगितल्यानंतर चार लोकांना फक्त कोणाला सांगायचं आपल्याला ठरवायचं, तर येणारा जाणारा आपल्याला सल्ला देत असतो आणि हा सल्ला घेणं पण महत्त्वाचं असतं. जे माझी मुलगी अंकिता ही रेग्युलर तिला काही अडचण आली ही माझा सल्ला घेत असते. जेव्हा की ती आज जयपूरला असतानाही हा सल्ला घेणे कोणाचाही योग्य माणसांचा हा सुद्धा आयुष्यात कामाला येतो.
पॉझिटिव्ह थिंकिंगबद्दल फार सांगायला नको आहे की पॉझिटिव्ह थिंकिंग किती महत्त्वाचं असतं. एक मूर्तिकार होता, तुम्हाला स्टोरी बऱ्याच लोकांना माहिती असेल. एक मूर्तिकार होता, त्याचं दगडाला छिन्नी मारण्याचं काम चाललं होतं. एक गृहस्थ तिथनं जाता विचारता काय करतोय? आम्ही मी दगड फोडतोय. बर, थोड्या वेळाने दुसरा गृहस्थ जातो, तो ना तुम्ही काय करताय? नाही म्हणे मी मूर्ती काम करतोय. आणि थोड्या वेळाने तिसरा मनुष्य जातो, काय करतोय? म्हणे मी या सुंदर दगडामध्ये देवाला घडवतोय. ही देवाची मूर्ती करण्याचा योग संधी मला मिळाली. काम एकच आहे, आपण त्याच्याकडे कशा नजरेने पाहतो या नजरेवरती हा मोठा फरक पडतो आहे. माझ्या बाबतीत सांगायचं, ॲट व्हेरी अर्ली एज, वयाच्या नवव्या वर्षी माझ्या आई शांत झाल्यात. पण मी एवढा भाग्यवान आहे, एवढं भाग्य तुमच्यापैकी फार कमी लोकांच्या नशिबी असेल की मला पाच मोठ्या वहिनी, ते मला पाच आया किंवा पाच माता मला मिळू शकल्या. तर हे भाग्य सगळ्यांनाच मिळतं असं नाही आहे. तर आपण हा नजरिया जो आहे किंवा दुःखात सुख किंवा पॉझिटिव्ह थिंकिंग कसा विचार करू शकतोय हा करायचा.
नमस्कार, माझे नाव हलीमा इरफान शेख, इयत्ता सहावी. माझे शाळेचे नाव मीरा भाईंदर महा. सुरुवात होते. चला ग, भरभर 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 भरभर. आपसामध्ये बोलू नका, शांतपणे काम करा, बडबड करू नका, हिचं गेलं तिचं गेलं अजिबात करू नका. नाहीतर बाईंचा एकदा तोंडाचा पट्टा सुरू झाला ना की बाई थांबतच नाही, वच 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 बोलतच राहते. अशा बायकांचं मला एवढं आश्चर्य वाटतं ना की एकदा बाई बोलायला लागली ना की तोंडामध्ये तोंड भिजत नाही. अशा बायकांना मला म्हणावंसं वाटतं, अगं थोडंसं थांब, श्वास घे, जरा दम खा, थोडा श्वास घे. पण नाही, एकदा बाई बोलायला लागली ना की वच्च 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 बोलतच राहते, तोंडाचा पट्टा. अशा बायकांना मला फळ्याने फडा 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 म्हणावंसं वाटतं, कारण की एकदा बाई बोलायला लागली ना की थांबतच नाही. मीच बोलायले का ग? थोड्या गप्पा मारू. अगं ते पाहुणे यायचे कळल्यापासून माझे हातपाय गळगळूच लागले. कोणती वस्तू घेतली ना की गळगुणच पडायले. आता मोरीमध्ये गेले, भरलेला तांब्या घेतला तर बदकुनी खाली पडला. नुसतं छातीमध्ये धड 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 धड, कसं होईल काय होईल, कसं होईल काय होईल. अगं तुझ्या तरी छातीमध्ये धडधड व्हायलंय, माझ्या तर छातीमध्ये नुसतं चमचम चमचम. अगं तुझ्या छातीत चमचम, तिच्या छातीत धडधड, आणि माझ्या तर छातीमध्ये नुसतं लक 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 लक. अगं बोलू नका ग, रात्र थोडी सोंगा फार.
ऐका ना वंस, मी काय म्हणेल वंस, बरोबर बरोबर कामाची तयारी करून घे वंस, आम्ही स्वयंपाकाची तयारी करून घेतो. मिस्टर जे आजच जाणार आहे, तुम्ही तिकडं बैठकीची तयारी करून घ्या, तिकडं बैठक व्यवस्थित करून घ्या. ऐका ना वंस.
संदीप पाठक आहे ना, त्याचं आहे वराड निघालं लंडनला, लय मस्त.
पाहिलं ना कशी ऐकून ऐकल्यासारखं तरतर तरतर करत निघून गेली. वंस नणंद गेली का ग? गेली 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 गेली. अजिबात काम करत नाही, शपथ करतच नाही. नुसतं या खोलीतून त्या खोलीत, त्या खोलीतून त्या खोलीत गुरगुर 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 हिंडतच असते. बिना कामाची डोंगर उचलायला लागली. पण बोलता कोणाला, सांगता कोणाला. तुम्ही फार हसायलाय. हिची माणसं सुद्धा अजिबात काम करत नाही. समदुःखी आहेत बाई आपण, बोलता कुणाला, सांगता कुणाला. वय ग, वंसांना बोलला की फार कंटाळा आला मला, फार कंटाळा आला हिच्यामुळं. रोज परमेश्वराकडे प्रार्थना करते, मला उचल रे बाबा उचल, पण काम आहे तो पण रजा काढून कुठे गेलाय की. आता परवाचीच गोष्ट सांगतीये. परवा मीना आमचे हे, हा मीना आमचे हे ग, आ अगं हे जन्मोजन्मी एकातच कंटाळा आलाय. आणि जे हसल्या त्यांना सुद्धा. तर परवा मीना आमच्या ह्या वाट्यावर घटकाभर गप्पा मारत बसलो. तर मी यांना म्हणलं, तुम्ही तुमच्या बहिणीला समजवून का नाही सांगत, अं, एखादं खरकटं भांडं पडलं असेल माणूस म्हणून मी आपले यांना सांगितलं. आपला हक्काचा माणूस कोण आहे ग आपले? तर हक्काचा माणूस माझ्यावरच ओरडू लागला. म्हणलं चोप बोलू नकोस, चोप बोलू नकोस, चोप बोलू नकोस. इतका बोलले, इतका बोलले, फार बोलले. आपल्या नशीबच फुटकं, जिथं हात घालायला जावं तिथं बोका निघाले. तरी मी माझ्या वडिलांना म्हणले होते बरं का, मला घरात देऊ नका, देऊ नका, देऊ नका. नाही ऐकलं कुणी माझं. पाठीवर हात फिरवू फिरवू म्हणले, बेटा मीरा भाईंदरचं जावई आहे, बेटा मीरा भाईंदरचं जावई, हा मीरा भाईंदरचा जावई, बडा घर पोकळ वासा आणि हवा जाते भसा भसा. आली का ग? आली? घाबरते काय? फक्त ती आली ना की सांग. आणि हिचं कसं आहे माहितीये का, काहीही चांगलं झालं मोठेपणा स्वतःकडे घेते. कुठलीही घटना घडू दे, मोठेपणा स्वतःकडे घेते, माझ्यामुळं झालं, माझ्यामुळं झालं. महाराष्ट्राला दोन दोन उपमुख्यमंत्री मिळाले तर माझ्यामुळं महाराष्ट्राला दोन दोन उपमुख्यमंत्री मिळाले.
शेतात हरभरा टरारून वर आला तर माझ्यामुळं हरभरा टरारून वर. प्रमोद भाऊजी पहिल्या नंबरात पास झाले तर माझ्यामुळं प्रमोद भाऊजी पहिल्या नंबरात पास. हिच्यामुळं हिला तर साध्या एस टीच्या पाट्या वाचता येत नाही. साधं पूर्ण लिहिलं असेल तर निपू निपू असं उलट वाचते आणि हिच्यामुळं पास झालं. अहो एवढंच काय, सुलू वंसांना लेकरू झालं. काय राग आलाय, असा राग येते ना मला वंसांचं, असं वाटतं ना की मोर आली ना की सन्न दिशी. हं? आली अगं बाई वंस, या या या, धन्यवाद.
वा, छान हलीमा शेख, धन्यवाद. अगदी कौतुकास्पद.
प्रयत्न केला की बाबा कशा पद्धतीने लग्न हे थांबवता येईल. रिक्वेस्ट केली, सगळं केलं की बाबा थांबवा, ही मुलगी लहान आहे, तिला शिकवणं गरजेचं आहे, तिची प्रगती होणं गरजेचं आहे, त्यामुळे लहान मुलांचं लहान मुलीचं लग्न करू नका. नाही ऐकलं ते. आणि पोलीस स्टेशनला फोन केला. पोलीस आले, पोलिसांनी सगळं लग्न थांबवलं आणि संपूर्णपणे लग्न थांबवल्यानंतर खूप मोठं काही प्रकरण घडलं की पूर्णपणे त्या महिलेला सामाजिक त्रासाला सामोरे जावं लागलं. तिला पूर्णपणे गावाने वेगळं केलं, समाजाने वेगळं केलं. आणि एवढंच नाही तर ज्या लँडलॉर्डनी किंवा जमीनदाराच्या घरामध्ये जे लग्न थांबवलं होतं त्या जमीन लँडलॉर्डने किंवा जमीन मालकाने त्यांच्या पूर्ण सहकार्याने त्या भवरी देवीवर सामूहिक बलात्कार केला. ठीक आहे, अंगावर काटा येणारा विषय आहे की सामूहिक बलात्कार कोण करतंय? तुमच्या अनेकशा महिला अंगणवाडीमध्ये काम करतायत, हॉस्पिटल्समध्ये काम करतायत, वेगवेगळ्या सामाजिक उपक्रमामध्ये काम करतायत आणि अशा वेळेला अशा एका महिलेवर सामूहिक बलात्कार, तो पण तिच्या नवऱ्याच्या समोर. पूर्णपणे भा-, भारताला किंवा देशाला धक्का देणारी, हळहळ करणारी गोष्ट आहे. मग अशा वेळेला काय झालं, सगळ्यांना कोर्ट माहीत आहे, कोर्टात कसा न्याय मिळतो ते. कोर्टामध्ये न्याय मिळाला असेल का तिला? कोर्टाचं जजमेंटच्या दोन लाईनी मी वाचून दाखवतो तुम्हाला, की तुम्हाला कोर्ट म्हणजे काय ते कळेल.
न्याय मिळवण्यासाठी तिने न्यायालयाचे दरवाजे ठोठावले, परंतु न्यायालयाने तिच्या विरोधात निकाल दिला. दलितांना उच्च जातीय शिवत नाही, त्यामुळे उच्च जातीय जमीनदाराने दलित भौरीदेव भौरीदेवीवर बलात्कार करणे शक्य नाही असे न्यायालयाने आपल्या निकालात म्हटलं. कळलं तुम्हाला काय झालं ते? न्यायालयाने सांगितलं की नाही बाबा, ही दलित महिला आहे आणि तो उच्चवर्णीय जमीनदार आहे, तो त्याला टच करणं शक्य नाही, त्यामुळे असं काही घडलेलं नाही, त्यामुळे निर्दोष सुटका करून देण्यात आली. मग अशा पीडित महिलेला न्याय देण्याचं काम कोण करतं? एन जी ओज. काही एन जी ओज लोक असतील तर वेल अँड गुड आहे, म्हणजे जे समाजसेवी संघटना आहे, तर समाजसेवी संघटनेने सर्वोच्च न्यायालयामध्ये जनहित याचिका दाखल केली. मग दाखल केल्यानंतर विषय वर आले की कोणतं, आता ही बाई काय करत होती, बालविकास, राजस्थानच्या बालविकास ह्याच्यामध्ये अंगणवाडी का सेविका म्हणून काम करत होती. म्हणजे ती काय करत होती की सरकारी कर्तव्य बजावत होती. पण सरकारी कर्तव्य बजावत असताना जे होणाऱ्या लैंगिक त्रास आहेत, बलात्कार म्हणजे हा लैंगिकच त्रास झाला. मग आता हा लैंगिक त्रास थांबवण्यासाठी काहीतरी करायला हवं आहे. मग अशा वेळेला विशाखा गाईडलाईन म्हणजे सर्वोच्च न्यायालयाने काही गाईडलाईन्स दिल्या आणि त्या गाईडलाईन ज्या आहेत या कायद्यामध्ये, कायदा दोन हजार तेराचा येण्यापूर्वी.
हे बघा, सगळ्यांनी कसे स्टॉल लावलेले आहेत. गप्प. काय सोप, साबण, नीम तुलसी का साबण, सीरम वगैरह पण आहे.
साबुन. हाँ, ये सीरम है, फेस पे लगाने का.
हाँ, अच्छा, कितने को एक है?
वन फिफ्टी का है.
हाँ,
काय होते ना, कधी लावेल नाही.
ग्लो वगैरे येतो हो ना?
हा.
ग्लो वगैरे येतो ना?
हा, ग्लो.
हा, आम्ही पण महाग वगैरे. छान आहे. किती याची प्राईस?
चाळीस.
छान आहे.
तीन कलर आहे.
हम्म.
हे बघा, इथे लावलेलं
हे बघा, असं हे चोकर बघा लावलेलं आहे.
ह्याची प्राईस काय आहे?
आणि याची चाळीस रुपये. हा, हे.
चाळीस. हा, सेम आहे. हम्म. चांगलं घेताय का ते? कुठला?
ऐंशी रुपयाला येईल.
नाही, नको, राहू दे आता.
हे बघा, सर्व स्टॉल वगैरे लागलेले आहेत. काय टी शर्ट कितीला आहे?
काय टी शर्ट किती का?
Five hundred five hundred
Five hundred की one hundred?
five hundred. हे बघा, दिवाळीची फ फराळा पदार्थ, बॅग वगैरे पण आहेत. बॅग बघू जरा, आपल्याला आता बॅग लागतायत ना.
पाठीमागून येतात हो.
हा, पाठीमागून येत आहेत ते.
तो पाठीमागून जाऊन घेऊन नाही होत ना सगळं पाण्याचा जीव चक्रावून राहिला.
चला मग. हम्म बॅग कितीला आहे? छान आहे.
तीनशे हे दोनशे.
हे दीडशेला दोन्ही, तीनशे.
किती? तीनशे तीनशे तीनशे
ओके,
आणि ह्या दोनशे.
चांगले आहे.
ह्या सगळ्या दोनशे वाल्या. सगळे बुक बसतात त्याच्यात.
हम्म. तुम्ही एरवी कुठं म्हणजे हे करता?
हा, बोला ना आंटी, इथेच येतो आम्ही.
शॉप कुठं आहे? द्या ना मग कार्ड, नंतर येते मी. हां, चालेल.
नाही नाही आम्ही इथेच येतो.
हम्म?
या ना, येत
भाईंदर वेस्टला. ओके, चालेल. चला मग, जायचं का?
इकडनं जाऊन बघू.
हम्म?